Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग बरं की मी अशा एका घरात आहे ज्या घरातल्या एका व्यक्तीनं मामांची अगदी मनापासून सेवा केलेली आहे आणि म्हणूनच मी मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो आलो आहे. माझ्यावर आहेत आता चंद्रभागा शंकर दवडते ह्या त्यांच्या कन्या आहेत आणि अक्काताई शंकर दवडते ह्या त्यांच्या पत्नी आहेत. त्यांचे कन्या आणि पत्नींच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया. मामांच्या बरोबरचे त्यांचे अनुभव एवढाच फरक.
हां.
खरं लई समाधान त्यांनी.
आणि आल्याबरोबर इटोबा देवळात आल्याने पहिला बाळूमामा आमच्या वडिलांसंग बोलणार.
आमचे वडील हां. बोलवत.
होय,
हां, पहिलं
पहिला
विठोबा देवात आला.
हां.
हां, पहिला शंकरला
आल्याबरोबर पहिला
आल्यानंतर पहिला गुळीबुवाला
बोलावा.
गोळी त्यांनी नाव ठेवलं गोळीवर त्यांनी
बोलवा. गुळीबुवा म्हणून नाव ठेवलं त्याला, गुळीबुवा.
काय नाव?
गोळी बुवा.
हा, मला ते सांगा, त्यांना गोळीबुवा नाव का ठेवलं? काय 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 काय?
का ठेवलं सांगा. हां, ते काय कायचं त्यांना साध दिना
हम्म.
म्हणजे ते
घसा बसला.
त्याने याला खडक लाटायला गेलत, खडक लाटायला गेलत,
थांबा थांबा, तर तुम्हाला माहित आहे का आई? थांबा, एक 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 मिनिट थांबा, मी इकडे येतो.
खडक लाटायला गेलत.
थांबा आई, आई थांबा, दोन दोन मिनिट.
एक एक मिनिट, इकडे.
मित्रांनो, आता आपल्यावर त्यांच्या पत्नी आहेत अक्काताई वढेर, यांच्याकडून सुद्धा अनुभव जाणून घेऊया. आई, मला तुमच्या मालकांच्या विषयी सांगा, शंकर दवडते यांच्याविषयी सांगा. तुम्ही आयुष्यभर संसार त्यांच्यावर केला आहे. पहिल्यांदा तुम्ही सांगा, भजनाला तुम्ही त्यांना पाठवून देत होता काय?
मी लग्नाच्या आधी तो भजनातच होता.
बर.
होय.
लग्न किती साली झाले आठवते काय?
आ
लग्न किती साली झाले काय आठवते काय?
नाही मला मग येणाला
काय
तेव्हा शाळा तेन काय तेव्हा.
हे शिव शिवा शिवा देऊन बी ही शिवा देतात म्हणून बाहेरच्या बाहेरच त्यांनी भजन फिरत होतो माझा नवरा.
मध्ये मध्ये हां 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 शिवाय देतात म्हणून.
आता गेलं, आता ही घरात स्वयंपाक पैसा काय पाहिजे की
म्हणजे पत्नी हो घरातली
हां हां
हे भजन करतच हिंडणार.
हां हां
मग हे रोज म्हणताना मग अंकलीवाल्या बापाला मी शिवा दिलतो.
हां शिवाय दिला होता.
हो बाबा, रोज उठून बोलवायला आणि हे पोरं घेऊन जा म्हणून सांगितलं.
हां. किती मुलं तुम्हाला?
मला आठ मुलं आहेत.
आठ मुलं.
हो,
किती मुली आणि किती मुलं?
मुलं आहेत चार, मुली आहेत चार.
हां, मुली चार आणि मुलं चार.
हो
बरं, ह्या आठ मुलांचा संसार आता त्यांनी भजन करत फिरणार.
हो.
आठ मुलांचा संसार तुम्ही कसा केला? ते काय त्यांचं काय?
केला केला म्हणजे तो आणून टाकत होता माझा नवरा.
हां
सगळं घरात तजबार ही राग भजनावाल्याला राग आली त्या म्हणून हिने संसार सगळं आणून पोराबाळासनी देत होता.
हां हां हां.
असं काय भजनच हे करत हिंडत होता.
त्यांचा व्यवसाय काय होता?
हा,
व्यवसाय काय करत होते? काम काय करत होते?
कणसं विकत होतं, कणसं विकत होतं, शेंगा रोडवर विकत होत्या, बरं विकत होतं.
कणसं विकत होते. हां हां. बर बर
त्यांनी एकच धंदा केला नाही, खेड्यावरनी चिरमुरे घेऊन विकत होतं.
बर.
सगळं केलंय.
त्यांनी सगळे अगदी गरीबात संसार केलेला आहे त्यांनी.
हां. बरोबर.
हां.
गरीब करून शेवटला मामाला धरला.
आणि बाळूमामा त्यांना सांगायलाच आहे, मी जसं झोपडीत राहतोस तू सुद्धा झोपडीत राहा.
हां. हां.
आणि त्यांनी मरुतपत्र झोपडीतच मरून गेले.
होय.
हो, अशा झो ह्याच्यात झोपले.
मा मामाने सांगितलंच होतं.
हो, सांगितलं तर, अरे लेकाच्या तू झोपडीत राहा, मी कसं राहतो तसं तू बी राहा म्हटलं.
हं. हां. हां.
आणि त्यांनी तसंच केलं, मरुतपत्र झोपडीतच वारले.
हां, हां. झोपडीतच?
हो, वारले.
<chuckles> ते आण आणखीन एका कोणाला तरी असंच बोलले होते मामा, तुझं आणि माझं आयुष्य झोपडीतच, माझ्या तुझ्या आणि माझ्या मागच मोठं सगळं होणार.
एवढं. हां. नाही त्यांनी, आणि तसंच झाले हो त्यांनी. आणि
हां, हां.
तिथे मोठं घर बांधलं, ते मोठं घर बांधलं तिथं नाही,
बघता बघता ते मेलं. आणि बुधवार या घरात वापरलं नाही त्यांनी.
हां.
ते जुनं बारकं घर आहे बा, तिथंच
आणि जेवणाला बी त्यांनी तिथंच,
हां.
तिथं जेवणार, तिथं
बसायला बी तिथंच,
बरोबर.
तिथं
झोपायला बी तिथंच.
हां, हां.
ते घर बांधलं का तिथं आलं नाही.
नाही नाही,
बरं, बरं.
ते पुढं घर आहे बघा.
झोपडीत.
म्हणायला बोलली की रे,
आणि त्यांनी म्हणायचं मला का घोंगड्यात आणि झोपडीतच माझं म हे व्हायचं म्हणायचं.
आणि त्याचाच प्राण गेला आहे.
हां, हां. बरं. आई मला सांगा, अ, त्यांना गोळीबुवा का म्हणत होते ते सांगा.
बाबा खडक लाटायला गेलत
हां.
भेटणार
भजनाला
भजनाला त्यांनी खडकलाटला गेले होते.
गेलत.
बरं.
मग याला भजनात आवाजच लागना,
हां.
आवाज लागना का एक किती गुदडलं तर आवाज लागना.
हां.
मग त्याला गोळ्या आणून दिल्या, त्या गोळ्यानं आवाज उठला, मग त्याला गोळी बुवा नाव ठेवलं.
त्या गोळाने आवाज चांगला झाला म्हणून नावच गोळीबुवा.
गोळी
कायमचंच नाव ठेवलं.
गोळी बुवा
होय.
गोळी बुवाच म्हणत होता.
गोळीबुवाच म्हणायचे.
हां,
मामाने नाव ठेवले.
अजून एक
मामानं ठेवले.
<chuckles>
मग
गोळी बुवाच म्हणून
बर.
त्यांना शंकरराव कोण म्हणत नाही, ते कुठं तर चुकूनच म्हणतात गुळीबुवा म्हटलं तरच ओळखतात.
गोळी बुवा म्हटलं तर ओळखतात.
ओळखतात, बरोबर. आई मला हे सांगा, अ, आणखीन काय मामांच्या विषयी त्यांचे काय अनुभव आला असेल किंवा काय झालं असेल त्याविषयी सांगा.
काय सगळं माझ्या झालेला अनुभव दिलता त्यांना, त्यांच्यापुरतं दिला, त्यांच्यापुरतं घेऊन गेलो. आणि काय सांगू सांगा.
त्यांच्यापुरता दिला.
हो
हं.
आणि तुम्हाला ठेवले की जरा बाळाच नाही ठेवलं.
तुम्हाला नाही नाही मला मला सांगा, तुम्ही मामांना बघितलाय काय?
काय
बाळूमामाला बघितलं
माम मामांना बघितलाय का तुम्ही?
बघितलं, मा हे दिलाय की लाडू केळं प्रसाद देऊन जात होता वसंतरावच्या घरला.
तुमच्याकडे प्रसाद देत होते?
हो, इथं भजनालाच येत होतो की.
हां हां. विठ्ठल मंदिरात भजनाला येत होते.
हो,
तुम्हाला काय म्हणून बोलवत होते?
आम्हाला पुढे घेत होतो,
हां.
पुढे सुबा रेडीजला नव्हतो.
नव्हते.
नाही नाही, रेडीज पुरतं नव्हतं.
हां हां. म्हणजे तुम्हाला मग हातामध्ये त्याने लाडू लाडू
वरणाच
सगळ्याला प्रसाद देत होतो. हो, एकादस एकादस म्हणून सगळ्याला प्रसाद द्यायला बसून प्रसाद करून आणि भजन करून सकाळपर्यंत जायचं, प्रसादालाही घरला यायचं.
हां हां हां. हां हां हां. हां. हां हां. हां.
मामा इथे भजनाला येत होते. तुम्ही अगदी जवळ, अम, तुम्ही अ, तुमच्या जवळच विठ्ठल मंदिर होतं, भजनाला इथे येत होते.
हो,
मामा कसे दिसाय तुम्ही बघितलाय मामांना? ह्याने बघायला नाही, ह्याने बघायला नाही, ह्याने बघायला नाही, हे कोणीच आम्ही बघायला नाही. तुम्ही इथं एवढ्या सगळ्यात एकट्याने तुम्ही बघितलाय मामाने. आम्हा सगळ्यासनी तुम्ही
सगळ्यांना सगळ्यांना माहितीच होतं की इथं
नाही नाही कसं काय ते सांग.
नाही, आम्हा आम्ही कोणी बघायला नाही,
कसं होतं कसं होतं सांग.
आम्ही कोणी बघायला नाही. तुम्ही आम्हाला सांगा कसे होते मामा दिसायला?
मामा चांगलं होतं गिड्ड भजनाला अगदी
हां,
अंगावर कपडे
याच्यावानी होतं, पोरग्यावानी दिसत होतं.
पोरग्यावाने दिसत होते.
हो, मामाला काय ओळखतात होते.
हां
यंग मध्येच बघितलं तो यंग.
हां हां
जरा वाकून चालत होतं आणि वसंतरावच्या घरला, खाटक्याच्या घरला जाऊन इथं परसादात हात घालून मग जात होतं गाडीत.
हां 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 हां
कुठं ह्याला जात होतं, अहमदापूरला.
आदमापूरला.
मग त्यांचं गाव होतं
हां हां हां. संकेश्वरला आधी आले की पहिल्यांदा विठ्ठल मंदिरात येणार आणि विठ्ठल मंदिरात आल्यावर गोळीबाबा कुठं आहे म्हणून विचारणार.
हा बघा.
तुम्ही म्हटला गोळीबाबा कुठं आहे विचारणार, तुमच्या घरात येणार. तुमच्या घरात आल्यानंतर मग वसंतरावांच्या घरात,
गाय गायकवाड गायकवाड
नाही काय करते पहिला जाताना काय करते
गायकवाडा गायकवाडांच्या घरात पहिला, तिथनं वसंतरावांच्या घरात आणि मग नंतर
मग
मग आणि जाताना इथं.
इथं प्रसादात प्रसादात हात घालून.
जात. हो, जा मग काय आपल्या गावा ह्याला जात होतं.
बरोबर बरोबर.
हे मात्र घटना चांग बरोबर आहे.
हां, मग मला आई मामांना तुम्ही आता एवढं बघितलं आहे सगळं, वडिलांनी एवढे मोठे हे तुमच्या मालकाने एवढे सेवा केल्या, भरपूर सेवा केली. तुम्हाला काय प्रचिती आल्या मामांची? तुम्हाला काय आयुष्यात काय प्रचिती आल्या मामांची? तुम्हाला काय मामांचं काय दृष्टांत झाला आहे किंवा काय झालंय तुमच्यावर मामाने कृपा
मला काही लक्षात आलं, भरून दिलाय मला
अहो आम्ही त्यांच्यावर भक्तीच.
म्हटलं एक एक
बाळूमामानं, देऊन मला उरलाय.
हां
मला काय कमी केला नाही. माझ्या नवऱ्याला नेलाय भजनातच, खरं मला देऊन उरलाय, माझ्या मुलाबाळाच्या पाठीवर आहे.
हां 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 बरोबर आहे की.
आणि काय सांगू तुम्हाला,
मामान मुलं मुलं जे व्हायचे होते, मुलं पहिलं मुल झालं, पहिल्या मुलाचं नाव काय?
पहिल्या मुलांचं सुलूच
नव पहिला मोठं मोठी
सगळ्यात मोठा पहिला मुलगा कोण तुम्हाला?
मुलगी नाही मुलगी आहे
मुलगी
मुलगी आहे
चार
मुलगी काय नाव त्यांचं?
सुलोचना.
सुलोचना.
हां, ते सुलोचना ती मुलगी व्हायच्या आधी मामांच्याकडे मामांची ओळख झाली होती काय नंतर झाली?
नाही, मामाच्या मागे जात, मामाकडे जात होती नाही.
हां हां
ते कोणाला दाखविला नव्हता. भा आमची पोरं बाळं आहेत ते,
हां
ते नव बाळू मामाला भेटले
आपण भजनवाला एकटाच होता म्हणून सांगत होता तो, आणि एकटाच भजन करत हिंडत होता.
हां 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 हां.
पांडुरंगाने त्याला तेवढी बुद्धी दिली ती माझ्या नवऱ्याला.
भजनाला तर कुठं कुठं गेलेत त्यांनी?
आ मस्त चौकट गेलाय भजनात, काय कमी नाही.
कुठं कुठं भजनाला गेलेत? हां,
गोळ्यापत्र गेले तो
बर.
गोंधळात तसंच, गोंधळ घालायला बी तसंच आणि भजनाला बी तसंच.
कथा सांगायला बी तसं गोंधळ घालत होतं, कथा
गोंधळ सुद्धा घालत होते.
हो, माझा दादा सगळ्याला तयार होता.
सांगत होतं, कथा तर हलत नव्हते.
मग त्यांचा आवाज एकदम असा खडा असणार की एकदम मोठा
हो लय मोठा आहे.
हो
गोंधळ घालत होते म्हणजे.
होय लई प्रसिद्ध होती.
हो,
असं इथं कोणच नाही आहे.
त्याला बाबा भजनाला बसला गाण्याला तर कोण बरोबर तो बसत नव्हतो भजनावाला,
होय.
त्याच्या जोडीला कोण ऐकत नव्हतं.
कोण जोडीला बसत नव्हतं.
हां हां.
बस तो केलाय करून उरलाय आणि पांडुर ह्या पांडुरंगानं बी धरलाय आणि मग मामाने बी आम्हाला धरलाय.
बर. हां हां.
आणि काय सांगू माझ्या मुलाबाळाबाळाचे पाठवलं,
काही कमी नाही आम्हाला बाळूमामा.
बरोबर.
मग आणि काय पाहिजे मला?
बरोबर आहे की.
बट आमच्या शाळा आहे आमच्यावर
हम्म.
हं, हं, हं.
आणि दर अमावस्येला आम्ही चुकत नाही, आदमापूरला आम्ही जातो.
तेवढी भक्ती आत्ताच्या प आमच्या पिढीला नाही.
आणि आमच्या आमच्या घराला पाय लागलेच नाही त्यांचं.
ते आता जुनं घर आहे तिथं,
लागलंयच की.
तिकडनंच येत होता,
तिथे येऊन गेले.
अं,
तिकडनंच येत होता.
हे बोलू की ग.
तुम्ही इथे या. अं, श्रीकांत सर.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.